श्री स्वामी समर्थ. देवांचे देव महादेव तुझ्यावर कृपा करणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुझ्या समोर आला आहे. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला भारतीय आणि दुःखाचा नाश करणारा भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा सांगणार आहेत, ज्यांचे वर्णन शिवपुराणात आढळते. असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकेल तो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम मिळतो. आणि या कथेद्वारे आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावणामध्ये भगवान शिवाची कथा ऐकून कोणाला यश मिळते. त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एका वेळी मनापासून विनंती आहे. आणि जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शंकरावरील शक्ती शतपटीने वाढते. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करू शकता. ही पवित्र कथा सुरू करण्यासाठी जर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव कमेंट करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबातील तुमच्या सर्व संकटे नष्ट करतील. चला तर मग या शक्तिशाली पवित्र कथेला सुरुवात करूया. एक पंडित त्यांच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्यांच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करतो. तो शिक्षा रोपाला पाणी घालतो असे आणि रोज त्या शहरातील त्या नगरीतील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण त्या पंडिताने केलेली सर्व कामे त्याच्या पत्नीला अजिबात आवडत नसायची, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्षे भगवान भोलेनाथाची पूजा करायची आणि श्रावण महिन्यात सर्व सोमवारी व्रतही ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथ तसा खूप राग आला आणि त्यांनी त्याची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत तो भगवान भोलेनाथाची कथा सांगून आणि पूजा अर्चा करून कुठल्या तरी मिळवणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथाची पूजा करायची की एक दिवस नक्की येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मन आतल्या मनात शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागली आहे. आता हळूहळू पंडित आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडित त्याच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की कुठल्याही शहरात जाऊन भगवान भोलेनाथाची कथा सांगता येईल. आता पंडितसुद्धा सतत आजारी राहू लागला, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेत राहून लागले. हळूहळू त्याच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागावते आणि भगवान भोलेनाथाची पूजा थांबते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथाची पूजा करत राहणार? कारण शिवशंभूची आराधना करता करता आपण दोघेही खूप म्हातारे झालो आहोत. पण तरीही आपल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळाले नाही. आम्ही त्या गरिबीशी झगडत आहोत. आपली गरिबी दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी रडावे लागत आहे. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथाची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा सुरुवात केली. श्रावण अशा सर्व सोमवारी दिवस पहिला ना वेळ पहिला मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथाची पूजा केली, उपवाससुद्धा केला. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. नंतरही हे सर्व करून मला काही फळ मिळाले नाही. आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार तुम्हाला? बघताना पत्नीचे हे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाही, कारण त्याचा प्रिय भगवान भोलेनाथ होता. श्री स्वामी समर्थ. जय भोलेनाथ, जय शिवशंकर, जय श्री स्वामी समर्थ.